नव्या वर्षाची सुरुवात ऐश्वर्य कट्ट्यावर सहकार, क्रीडा व लेखक यांचे अनुभव ऐकण्याचा योग जुळून आला. ऐश्वर्य कट्ट्याचे मानकरी होते सहकार क्षेत्राचा अनुभव व्यक्तिमत्व असलेले बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष विद्याधरजी अनास्कर, रावण या विक्रमी खपाच्या कादंबरीचे लेखक आणि उद्योजक शरदजी तांदळे आणि जिमनॅस्टिकमधील राष्ट्रीय सुवर्णपदक विजेते पंच, खेळाडू आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सौरभजी कोकाटे. ऐश्वर्य कट्ट्याच्या प्रथेप्रमाणे मान्यवरांना शाल, मोत्यांची माळ, सन्मानपत्र आणि शिंदेशाही पगडीनं स्वागत करण्यात आले. विद्याधरजी अनास्करांनी लहानपणीचे अत्यंत हलाखीची परिस्थिती, विठ्ठल मंदिरात झालेला जन्म, पुण्यातील धर्मशाळेत राहण्यापासून झालेली फरफट, आई लिज्जत पापडमध्ये पापड लाटण्यापासून ते संचालक पदापर्यंतच्या कष्टदायी प्रवासाच्या वर्णनानं ऐकणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. पूर्वायुष्यानं शिकवलं, परिस्थितीला स्वीकारलं, आईचं कृतिशील संस्कार यामुळेच सहकार क्षेत्रात चांगलं काम करू शकलो. उत्तम लेखक आणि स्पष्ट वक्ते असलेल्या शरद तांदळे यांनी मराठवाड्याशी जुळलेली नाळ उलगडताना गव्हर्नमेंट कंत्राटदार ते लेखक या रंजक प्रवासाची कहाणी सांगितली. रावण कादंबरीचे अफाट यश आणि आजवर पंचवीस लाख युवकांना उद्योजकतेची दीक्षा दिल्याचं अभिमानानं सांगितलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सौरभ कोकाटे यांनीही त्यांची गरिबीतून केलेली जिद्दीनं वाटचाल, जिमनॅस्टिक खेळाची आवड व जिद्दीनं केलेले प्रयत्न हे अनुभव ऐकताना सर्वांचे डोळे पाणावले. सलग आठ सुवर्ण पदक जिंकल्याचं अभिमानानं सांगितलं. यांनीच या ऐश्वर्य कट्टा उपक्रमाला शुभेच्छा दिल्या व अशा प्रकारच्या चर्चेतून समाजाला प्रेरणा मिळत असल्याचं सांगितले. या तिन्ही पाहुण्यांच्या जीवानुभवानं सर्वांनाच एक वेगळा अनुभव व प्रेरणा मिळाली. प्रसंगी अप्पासाहेब रेणुसे व त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होता.
आज ऐश्वर्या कट्ट्याला येऊन मला खूप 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 आनंद झाला आहे. आणि ज्या प्रकारे तुम्ही आज एक सामाजिक संस्कृती जोपासण्याचं काम इतक्या दिवस का करताय, त्याकरता तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
आज नवीन वर्षानिमित्त ऐश्वर्या वैचारिक कट्टा इथं मी आलो होतो. आज हा कट्टा सांस्कृतिक वैचारिक याच्यावर खूप छान गप्पा झाल्या, नाश्ता झाला. Appa Renuse यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी इतकं सुंदर लोकांचा संच जमा केला आणि ह्या सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. हा कट्टा असंच वाढत जावं आणि लवकरच याचे एक हजार कट्टे व्हावेत हेच त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ऐश्वर्या कट्टा या सार्वजनिक उपक्रमामध्ये Appa Renuse सर आणि मित्रपरिवार यांनी मला इथे आमंत्रित केले होते. खूप व चांगलं वैचारिक व्यासपीठ आहे हे आणि नवनवीन वैचारिक दृष्ट्या सगळे जे प्रगल्भ लोक आहेत ते इथे दर महिन्याला येतात आणि त्यांचे जे विचार विनिमय होत आहेत त्यांनी नक्कीच समाजासाठी चांगल्या गोष्टी कशा घडवता येतील आणि सामाजिक उपक्रम कशा पद्धतीने राबवता येईल हे चांगले वैचारिक देवाणघेवाण होते.
हो, पुढारी. काल मला यांचे वार्ताहर भेटले होते बरेच, खूप वार्ताहर भेटले. खाली माझा एक कार्यक्रम होता शिक्षक दिनाचा पुरस्कार, तर सगळे मित्र आहेत वार्ताहर. तर म्हटलं काय चाललंय? ते म्हणजे आमचा फोकस बीडकडे आहे.
तर ह्या ऐश्वर्या कट्टा ह्या ग्रुपला माझ्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
म्हटलं बीड, मग मी मी त्यांना म्हटलं माझाही फोकस बीडकडे आहे.
असेच सामाजिक कार्यक्रम करत राहावे आणि प्रत्येक वेळेस चांगल्या चांगल्या कार्यक्रमांना आम्हाला पण उपस्थित होता यावं एवढीच इच्छा.
ते म्हणजे काय? म्हणजे तुमचा फोकस वेगळा आहे, माझा फोकस आहे बीडमध्ये जे ऊसतोड.
Thank you very.